जो सर्व शक्तिनिधी केवळ सौख्यदाता, स्वानंद बोधरत तो भवपाशहंता, चिद्ब्रह्म मुख्य विबुधा नकळे समस्ता, स्वच्छंद लीळ सकृपा प्रगटे स्वभक्ता, स्वच्छंद लीळ सकृपा प्रगटे स्वभक्ता.
आनंद बोधरत भवपाशहंता ब्रह्म मुख्य विधान कळे समस्ता स्वच्छंद लीळा कृपा प्रकटे स्वभक्ता.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. कालच्या अवसरामध्ये पव पवन ढवळला असं कोण म्हणली? औसा म्हणली. त्याच्यावर स्वामींनी पवनचा अर्थ किंवा प्रवनचं जे मंत्र काय असेल देवतेचं त्याच्यावर स्वामींनी निरूपण केलं. वज्रओळी, अमरओळी, सिद्धओळी, दिव्यओळी या चार सिद्धी सांगितल्या. आणि पूर्वक, रेचक, कुंभक, त्राटक हे काय सांगितले? वायू सांगितले. चार प्रकारचे वायू सांगितले. आणि तिरस्कारी दास्यमोचक म्हणजे दास्य कसं पाहिजे? मोकळ्या मनाने दास्य केलं पाहिजे, त्यात तिरस्कार नाही पाहिजे. याच्यावर स्वामींनी काय केलं? कालच्या अवसरामध्ये निरूपण केलं. आता आजच्या याच्यात पौळी शिळा वाहणे ही आजची एक लीळा आहे. ती लीळा काय आहे ते आपण पाहू. देवळाच्या आवाराच्या बाहेर एक भली मोठी शिळा, सुंदर शिळा अशी पडलेली होती. आता काही ठिकाणी आपण बघतो ना, एखादी चांगली शिळा असली की आपला मोह होतो की ही शिळा आपल्या दारात असेल तर बरं होईल, आपल्या घरात असेल तर बरं होईल. तसं भक्तिजनाला एक मोह झाला की व शिळा चांगली आहे आणि आमच्या स्वामींच्या स्नानासाठी ह्या शिळाचा काय होईल, उपयोग होईल.
आता नाही बस.
भक्तिजनांना ती आमच्या स्नानासाठी योग्य वाटली म्हणून त्यांनी ती ढकलीत ढकलीत दारवंट्यापर्यंत आणली. आता आमचे स्वामी बहुतेक काही पडकी देऊळ काही इतर देवाच्या ठिकाणी वास्तव्य करायचे आणि अशा ठिकाणी ती शिळा ढकलत ढकलत भक्तिजनांनी काय केलं, दारवंट्यापर्यंत म्हणजे त्या मंदिरच्या किंवा त्या देवळाच्या दारापर्यंत आणली. परंतु ती शिळा इतकी रुंद होती की आत नेण्यासाठी ती दारवंट्यापासून मावेना. आता दारवंटा लहान असेल, शिळा मोठी असेल आणि ती शिळा काय आतमध्ये नेता येईना त्यांना, म्हणून त्या शिळेजवळच ते काय झाले, थांबले. भक्तिजन ती अवजड शिळा उभी करून आत नेण्याचा प्रयत्न करू लागले, पण सगळे भक्तिजन ती उभी करून आत नेण्याचा प्रयत्न करीत असता पण ती शिळा काही इतकी वजनदार होती की त्यांच्याने ती उचललाच जाईना.
म्हणजे ती शिळा काय उचलली जाईना. त्याच्यामुळं भक्तिजन जरा कोड्यात पडले की आता ही शिळा कशी का आत घ्यायची, म्हणून त्यांना काळजी लागली.
गप ना. बस इथं. इथं बस.
तितक्यात आम्ही लघुप्रयासाच्या निमित्ताने विजय केले, लघुप्रयास सारून परत आलो. मग आता स्वामी लघुप्रयासला निघाले होते आणि लघु परिसर करून परत पाठीमागे येत असताना त्यांनी पाहिले की भक्तिजनांना काही शिळा पुढे ढकलता येत नाही किंवा ती दारवंट्याच्या आत घेता येत नाही. म्हणून स्वामींना काय वाटलं की आपण थोडासा हातभार लावावा. एखादी जड वस्तू असली की प्रत्येकाला वाटतं ना थोडं आपण सगळ्यांनी हातभार लावलं तर लवकर काम होईल. म्हणून स्वामी म्हणतात चला आपण बी थोडासा हातभार लावावा. म्हणून देव काय करतात, पाहिले तर भक्तिजन ती शिळा उचलायची, परंतु ती शिळा पुन्हा खाली पडायची. सगळे त्रस्त झाले. अखेर आम्हाला त्यांची दया आली, मात्र आम्ही त्यांना मदत म्हणून त्या शिळेला श्रीकर लावला. आता स्वामी श्रीकर लावला, शिळा सहज हलणार हे भक्तिजनांना माहितीच होतं. पण आता स्वामींना श्रीकर त्या शिळेला श्रीकर लावा असं म्हणता येत नव्हतं. पण हे त्रस्त झालेले बघून मग स्वामीच काय करतात, आपला श्रीकर त्या शिळाला लावतात. अखेर आम्हाला त्यांची दया आली, मात्र आम्ही त्यांना मदत म्हणून श्रीकर लावला आणि दोन चार वेळेला हो रे हो हो रे हो म्हणून टेकू दिला. आता एखादं मोठं अवजड वस्तू किंवा अवजड काय असलं तर हो रे हो म्हणायची पद्धत आहे, म्हणजे माणसाला थोडासा जोश येतो आणि सगळेजण मोठ्याने ओरडले की ते कार्य सिद्धीला जातं. तशी शिळा हलवण्यासाठी सगळे हो रे हो हो रे हो म्हणायचे आणि शिळा उचलायची. मग स्वामींनी श्रीकर लावले, स्वामींनी त्या शिळेला हात लावला आणि क्षणात ती शिळा जेथे ठेवायची तिथे अलगद जाऊन पडली. म्हणजे ज्या ठिकाणी ती शिळा ठेवायची होती त्याच ठिकाणी ती शिळा काय केली, अलगद जाऊन पडली. सगळ्यात फार म्हणजे सगळ्यांनाच मोठं आश्चर्य वाटलं की आपण एवढा सगळे मिळून ती शिळा हलवली तर आपलं शिळा हलली नाही. आणि स्वामींनी नुसतं श्रीकर म्हणजे हात लावलं, दोन बोटं लावली किंवा हाताचा स्पर्श करता क्षणी ती शिळा जागच्या जागी जाऊन बसली. म्हणजे पौळी शिळा वाहणे म्हणजे स्वामींनी एक या ठिकाणी काय केलं, जसं श्रमदान करतात किंवा श्रमनिवृत्ती करतात तसं स्वामींनी ह्या भक्तिजनांना काय केली, थोडी मदत केली.
चल चल. थांब थांब. बघ बघ बघ.
आता.